सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये धुमाळवाडी या फळांचं गाव म्हणून ओळखलं जातं.
सरसकट शेतकऱ्यांनी आता हे आता भविष्यात याच्यात भात शेती होणार होती, ते आता सगळं बुडलेलं आहे पीक,
तर आता या गावाला झालेल्या पावसाचा मोठा तडाखा बसलेला आहे. झाडं पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे.
सगळं भयानक आहे.
त्यामुळे या गावातले शेतकरी आता अचानक झालेल्या पावसानं अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे.
आणि आता हे बघा सगळे चारी बाजूने तुम्ही आता फक्त हे बघा, हे पूर्ण पाण्यात आहे, शेती सगळी पाण्यात आहे.
आपल्या शेतीचं, आपल्या पिकांचं काय करायचं, झाडांना कसं वाचवायचं, फळांचं कसं नुकसान भरून काढायचं हा प्रश्न त्यांना पडतो आहे.
अख्ख्या पूर्ण ह्या सगळ्या हा तालुका सगळा पूर्णपणे पाण्याखाली आहे आणि पाऊस अजून थांबलेला नाही, ही पावसाची अजिबात थांबलेला नाही.
ज्या गावामध्ये 16 प्रकारची फळं घेतलं जातात, हे पीक घेतलं जातं, ते शेतकरी आता हवालदिल झालेले आहेत.
मक्याचं पीक सगळा उसून गेलेलं आहे आणि भुईमुग तर आता काय विचारूच नका, भुईमुगाला सगळ्या आतल्या भुईमुगाला सगळे मोड आलेले आहेत.
आजपासून जो मुसळधार पाऊस कोसळतोय त्यामुळे सगळ्या फळबागांचं नुकसान झालेलं आहे.
काढलं तरी काय वाळणार आहे का? नाही वाळत. हे टाकून द्यावं.
आता हे जनावरांना तर.
ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसाचा तडाखा हा फलटण तालुक्याला मोठ्या प्रमाणात बसला. फलटणमधलं फळांचं गाव म्हणून जे प्रसिद्ध आहे ही धुमाळवाडी, या गावामध्ये अक्षरशः फळबागा या पाण्याखाली गेलेल्या आहेत. अचानक जो पाऊस झाला त्या पावसाची तीव्रता एवढी होती की या गावातील शेती पूर्णपणे पिकाच्या पिकं पाण्याखाली गेली आहेत. आपण आता उभे आहोत हा धुमाळवाडीतला एक शेत आहे ज्याच्यामध्ये डाळिंबाची आणि सीताफळाची बाग या शेतकऱ्यांनी केलेली होती आणि या बागेचं फळ धरायची वेळ असताना अचानक हा जो पाऊस आला त्या पावसानं अक्षरशः शेतकऱ्याचं कंबरडं मोडल्याचं पाहायला मिळतंय. कारण या बागेमध्ये जवळपास 3-4 फूट अजूनही पाणी असल्याचं पाहायला मिळतंय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी मात्र या पावसामुळे अक्षरशः मेटाकुटीला आल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत या बागेचे मालक भोसले आहेत. काय सांगाल, शहाजी भोसले आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती होती पावसाची त्यावेळी आणि आता काय परिस्थिती आहे?
त्या टायमिंगला भरपूर पाऊस येत होता आणि मी शेतातून बाहेर गेलो तर बघते तर माझ्या झाडाचे शेंड्यापोतर पाणी होते. ते आता कमीत कमी अर्धी झाडं 4-5 फूट पाणी माझ्या शेतात आहे. बाग फळाला आलेली आहे आता फुलझाडमध्ये.
मग आता एकूण एवढं सगळं पाणी शेतात असताना हे नुकसान आहे, हे साधारण अंदाजे किती नुकसान आहे?
साधारण 3 ते 4 लाखाचं नुकसान माझं झालेलं आहे आता आणि माझा खर्च 1 लाखभर रुपये आता पोतर झालेला आहे. मेहनत ही त्याची आपली चटणी, त्याला औषध, मिक्सचर, पाणी घातलेले.
मग शासनाकडनं कोण पाहणी करून गेलं का, किंवा तुम्ही काय मागणी करणार या सगळ्या गोष्टीवर?
आत्ताशी फक्त कॅनलचे लोक आले होते ना, कृषी अधिकाऱ्याचे लोक येणार आहे. कॅनलवाले लोक आले, येऊन गेलेत बघून पाणी. ते म्हणले काढतो पाणी, पण अजून त्यांनी काही काढलेलं नाही.